नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. या देशात प्रत्येकजण ग्राहक आहे. कुठल्या ना कुठल्या पद्धतीने प्रत्येकाला ग्राहक व्हावं लागते, परंतु ग्राहक हा आपल्या देशात कोणत्याही कोणत्याही सरकारचा, कोणत्याही राजकीय पक्षाचा अजेंडा नाही. त्यामुळे ग्राहक हित हा जो विषय आहे तो मागे पडत चालला आहे. तर नागपुरात दिवाळी अधिवेशन आहे, नवं नवं सरकार मग सत्तेत आलं आहे, त्यानिमित्ताने या सरकारकडे ग्राहकांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. आपल्यासोबत आहेत shyamkant patrikar, ज्येष्ठ ग्राहक नेते, ग्राहक मंच,
ग्रामपंचायत,
पंचायत, ग्राहक पंचायतचे अध्यक्ष, विदर्भ प्रांताचे.
विदर्भ प्रांत.
ते ग्राहकांच्या नेमक्या समस्या मांडतील आणि त्या कशा सोडवण्यासाठी सरकारने काय केलं पाहिजे याकडे लक्ष वेधतील. shyamkantji patrikar.
नमस्कार बडगे साहेब. नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे मी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. पूर्ण विषयावर येण्यापूर्वी मी एवढंच म्हणेन की मतदार नागरिक यांच्या नावाने मत घेणं हे प्रचलित झालेलं आहे, परंतु यामध्ये रडलेला जे उमेदवार आहे किंवा तो मतदार आहे तो सुद्धा ग्राहक आहे. तो ग्राहक आम्हाला मतदान देतो म्हणून आम्ही निवडून येतो, असं यापुढे सगळ्या निवडून येणाऱ्या नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी म्हणायला हवं असा आमचा आग्रह आहे. कारण ग्राहक हा सर्वव्यापी आहे, कोण ग्राहक नाही. जन्माला आलेल्या मुलाला विकत दूध घेऊन पाजावं लागते, तिथपासून तो ग्राहक असतो. तर माणूस मेल्यानंतर वर्षश्राद्धापर्यंत त्याला लागणाऱ्या ज्या वस्तू आपण विकत आणतो त्यामुळे तो ग्राहक असतो. ग्राहक सर्वव्यापी आहे, सर्वांगी आहे, परंतु या अशा वंचित ग्राहकासाठी असलेल्या सेवा त्या जर व्यवस्थित नसतील तर ते ठीक करण्याचे काम किंवा सरकारच्या नजरेस आणून देण्याचे एक प्रकारे उद्दिष्ट ग्राहक पंचायत सातत्याने करते आहे. त्यासाठी काही त्यांच्या मागण्या असतील पण त्या पूर्ण होत नाहीत, म्हणून हा प्रयत्न बडगे साहेबांनी एक इंटरव्ह्यूच्या मार्फत मांडावा असं मला गळ केली आणि मी आज त्या मांडण्याचा इथे प्रयत्न करणार. मला सरकारला एवढंच म्हणायचं आहे की सर्व जातीय महामंडळे तुम्ही स्थापन करता, पण तुम्ही स्वतः ग्राहक आहात. त्या ग्राहकासाठी असलेल्या व्यवस्था ठीक करण्याचे काम तुम्ही केव्हा करणार आहात? ते करण्यासाठी आमची मागणी अशी आहे की स्वतंत्र ग्राहक मंत्रालयाची स्थापना सरकारने करावी आणि त्यांच्या माध्यमाने ज्या उर्वरित व्यवस्था ग्राहकांसाठी तयार करण्यात आलेल्या आहेत त्या पूर्ण कराव्यात, अशी आमची आगळी वेगळी असे कदाचित, पण ही मागणी आम्ही सातत्याने मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. 1995 रोजी मनोहरपंत जोशी मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी आमचे ग्राहक तीर्थ आदरणीय बिंदुमाधव जोशी यांना बोलावून त्यांना एक उच्चाधिकार समितीचे कॅबिनेट दर्जाचे पद देऊन एक समिती स्थापन केली आणि त्यांना सांगितलं की या व्यवस्था ज्या आहे ग्राहकांच्या हक्काच्या अधिकाराच्या, त्यासाठी ज्या काही व्यवस्था तुम्हाला निर्माण करायच्या असतील त्या तुम्ही स्वतः निर्माण करण्यासाठी स्वतंत्र आहात आणि तुम्ही तसे कॅबिनेटच्या मंत्रिमंडळात जर तुम्ही बैठकीला नाही आलात तरी चालेल, परंतु ग्राहकासाठी करण्यात येणाऱ्या व्यवस्था बाकी तुम्ही व्यवस्थित मांडून त्या सरकार दरबारी मांडाव्यात असं त्यांनी आग्रह केला, गळ घातली आणि बिंदू माधव जोशींनी ग्राहक आयोग आणि ग्राहकांच्या समस्या सुटणाऱ्या ज्या काही व्यवस्था असेल त्याची निर्मिती केली. त्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी जिल्ह्यामध्ये ग्राहक संरक्षण मंत्रालय, ग्राहक संरक्षण परिषदांची स्थापना केली. त्याचे अध्यक्ष जिल्हाधिकारी असतात. त्या अधिकाऱ्यामार्फत ग्राहक संघटनांच्या अशासकीय सदस्य म्हणून नियुक्ती करून त्यांच्या मांडण्यात येणाऱ्या समस्या विभागीय शहा विभाग हे जेवढे प्रशासकीय अधिकारी असतील त्यांना बोलावून त्या मांडण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करत आहोत. ग्राहक संरक्षण, मी तर म्हणेन ग्राहक संरक्षण परिषद ही समस्या मांडण्याचं फार मोठं माध्यम आहे. मी तर त्याला मिनी विधानसभाच म्हणेन, कारण की त्या ज्या अर्थाने तिथे समस्या सुटतात त्या चर्चेच्या मार्फत आणि समोरासमोर चर्चा सुटत होत असल्यामुळे, पण त्या ग्राहक संरक्षण परिषदा आता नियमित होत नाहीत. काही ठिकाणी जी स्थापना झाली, अनेक जिल्ह्यात झाली, पण काही ठिकाणी त्या जिल्ह्यामध्ये स्थापना व्हायच्या आहेत आणि त्या होत नाही. जिथे झाली तिथे नियुक्त करण्यात आल्या ग्राहक संघटनेचे प्रतिनिधी जातात, समस्या मांडतात, पण ती दरमहा होत नाही. त्यामुळे आमची एक दृष्टी आम्ही त्यांना सूचना असेल किंवा मागणी असेल की लोकशाही दिन जसा तुम्ही सातत्याने महिन्याच्या पहिल्या सोमवारी घेतात त्या लोकशाही दिनी ग्राहक संरक्षण परिषदाची बैठक लावाव्यात, अशी आमची पहिली मागणी आहे. ग्राहक संरक्षण परिषद ही ठीक आहे, जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली ग्राहक आयोगांची निर्मिती, ग्राहक आयोगामध्ये ग्राहकाला तातडीने सुलभ सोप्या भाषेत न्याय मिळावा, 90 दिवसात न्याय मिळावा अशी व्यवस्था लावण्यात आलेली होती. तिथे एक अध्यक्ष निवृत्त न्यायाधीश असतात आणि 2 सदस्य, एक वकील आणि दुसरे ग्राहक संघटनेचे असे 2 सदस्य तिथे असतात. त्यांच्या मार्फत ग्राहकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न होतो. पण या ठिकाणी सुद्धा म्हणजे जिल्हा स्तरावरती ग्राहक आयोग आहे, राज्य स्तरावरती आहे आणि शेवटी केंद्रीय स्तरावरती आयोग निर्मिती झाली. पण या आयोगामध्ये काम व्यवस्थित होते की नाही हे पाहणारी यंत्रणा सध्या अस्तित्वात आहे की नाही अशी शंका त्यांच्या त्या अनागोंदी कारभारामुळे लक्षात आलेला आहे. राज्यामध्ये झालेल्या ग्राहक आयोगाच्या नियुक्त्या, त्यात झालेला गोंधळ तो अजूनही न्यायालयात न्यायासाठी प्रलंबित आहे. स्वतः ग्राहक आयोगामध्ये येणाऱ्या हजारो प्रकरणे हे प्रलंबित आहे, ते केव्हा सुटणार आहे? ग्राहक आयोगाचं कामकाज एखाद्या न्यायालयाप्रमाणे सुट्या किंवा 12 ते 2 अशा पद्धतीने ते सुरू आहे. ते 11 ते 5 या दरम्यान सातत्याने तीनही सदस्य डेस्कवर बसून ग्राहकांच्या समस्या सोडवतात आहेत का हे इथपर्यंत त्या कामकाजात दुरुस्ती असणे आवश्यक आहे. त्यांना कोणत्याही सुट्ट्या घेण्याचा अधिकार आहे, पण सुट्ट्या त्यांना देऊ नये, त्यांना फक्त रविवारची सुट्टी द्यावी. म्हणजे खऱ्या अर्थानं ग्राहकांना न्याय देण्याचा ते प्रयत्न करतील आणि आपल्या कामकाजाचं खरं मूल्यमापन त्या ठिकाणी हजारो ग्राहकांना न्याय मिळाल्यानंतर होईल हे त्यांनी लक्षात घ्यायला हवं. मध्यंतरी राज्य ग्राहकाचे अध्यक्ष आले होते तावडे साहेब, त्यांच्याशी आम्ही याबाबत सखोल चर्चा केली. त्यांना सांगितलं की न्याय मिळत नाही, कामकाज व्यवस्थित होत नाही, यासाठी तुम्ही त्यांची कामकाजाची वेळ 11 ते 5 करा. आणि काही ठिकाणी ती सुरू झालेली आहे. हे केवळ ग्राहक पंचायतीच्या मागणीवरून न्याय मिळणं सुरू झालेलं आहे. जे सदस्य 12 ते 2 पर्यंत कामकाज आटपायचे ते आता 11 ते 2 आणि 3 ते 5 असं ग्राहक आयोगाच्या अध्यक्षांनी केलेल्या दुरुस्तीमुळे ते काम आता काही प्रमाणात मार्गी लागत आहे.
राष्ट्रीय ग्राहक दिन 1984ला कायदा झाला आणि त्या कायद्यामार्फत अनेक नियम आणि अनेक कायद्यानुसार ग्राहकांना न्याय मिळावा वगैरे हे सगळं ठीक आहे, पण तो राष्ट्रीय ग्राहक दिन सुद्धा ग्राहकांसारखा वंचित आहे. राष्ट्रीय ग्राहक दिन 24 डिसेंबरला होतो हे किती जणांना माहीत आहे? हे जर कोणी सांगितलं तर ते खऱ्या अर्थानं लक्षात येईल की राष्ट्रीय 24 डिसेंबर हा राष्ट्रीय ग्राहक दिन आहे. तो खऱ्या अर्थाने राष्ट्र उत्सव म्हणून, मोठा उत्सव म्हणून साजरा व्हावा, परंतु नागपूर किंवा नागपुरातील ग्राहक त्यापासून वंचित आहे. नेमकं अधिवेशन डिसेंबर महिन्यात 24 तारखेला अधिवेशन असते किंवा अधिवेशन आहे म्हणून त्या दिवशी जर सगळं अधिवेशन आटोपल्यानंतरही हा 24 डिसेंबरचा कार्यक्रम होत नाही आणि त्यात जिल्हाधिकारी स्वतः अनुपस्थित असतात. केवळ पुरवठा अधिकाऱ्यामार्फत हा कार्यक्रम उरकवण्यात येतो. उरकवणे हा शब्द मुद्दाम वापरतो, काही काही ठिकाणी हेही होत नाही. अशी स्थिती जर असेल तर आम्हाला एकच मागणी करावी लागेल की ग्राहक समस्या सोडवण्यासाठी स्वतंत्र ग्राहक संरक्षण मंत्रालय स्थापन करून त्या सर्व व्यवस्थांवर एक नियंत्रण ठेवणारी व्यवस्था निर्माण व्हावी. त्यासाठी मनोहरपंत जोशींनी त्यांच्या काळामध्ये निर्माण केलेलं ग्राहक कल्याण उच्चाधिकार समिती स्थापन करून त्यावर एक अध्यक्षपद ग्राहक संघटनेच्या प्रतिनिधीला द्यावं अशी मागणी आमची आहे. म्हणजे ह्या सगळ्या मागण्या खऱ्या अर्थानं आम्हाला विश्वास आहे की देवेंद्रजी फडणवीस साहेबांमुळे हे समस्या मार्गी लागतील हा विश्वास आम्हाला निर्माण असल्यामुळे आम्ही हा इथे मागणी केलेली आहे. संबंधीच्या बातम्याही देण्यात आलेल्या आहे. सर्व वृत्तपत्रांनी त्याबाबत मोठ्या मनाने त्या बातम्या सविस्तर दिलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांचेही आम्ही आभार मानतो. आणि बडगे साहेबांनी हा विषय मांडण्याचे मला आग्रह केला किंवा फोन करून बोलावून की हा विषय मांडा, हा जरा कळकळीचा वाटतो आहे. ग्राहक ते पण आहेत, आम्ही पण आहोत, स्वतः मुख्यमंत्री आहेत आणि त्यासाठी सर्व तुम्ही सर्व जातींचे महामंडळ स्थापन केले तसं सर्व आपण ग्राहक आहोत, त्यांच्या समस्या सुटल्या पाहिजे, कोणाची फसवणूक होणार नाही याचा प्रामाणिक प्रयत्न या सरकारने करावा अशी विनंती आम्ही करतो आणि त्यासाठी स्वतंत्र ग्राहक मंत्रालयाची स्थापना करावी अशी आमची त्यांना मागणी आहे.
धन्यवाद श्यामकांतजी.